Rahaupdatenews.
नगरपालिका पंचायत समितीच्या निवडणुका सहा महिन्यात होण्याची शक्यता, चाळीस गावात इच्छुक लागले तयारीला. विधानसभा निवडणुकीचं मिश्रण पार पडल्यानं आता इच्छुकांचं लक्ष महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीकडे लागलंय. येत्या सहा महिन्याच्या आत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हमखास होतील असं संकेत मिळून आल्यानं शहरासह तालुक्यात सर्वच इच्छुकांच्या हालचाली वाढल्यात. त्यातच आमदार मंगेश चव्हाण यांच्या विक्रमी मताच्या विजयानं महायुतीमधील इच्छुकांची संख्या वाढणार आहे. अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल, सौजन्य आपला मतदारसंघ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.